तुम्हाला तेव्हाही विचारलं किंवा विश्वासात घेतलं नव्हतं का?
नो नो नो
तुम्हाला न विचारताच हे सगळं.
कोणालाच नाही. क- कदाचित कोणाला, कदाचित उपमुख्यमंत्र्यांना घेतलं असेल, मला नाही माहिती.
उद्या जर अशी वेळ आली की आम्हाला ओबीसीला संरक्षण देता येत नाही, मी स्वतः जाऊन माझ्या वरिष्ठांशी बोलेन.
छगन भुजबळ यांच्या या आरोपाने सरकारमध्येच मतभेद असल्याचं उघड झालंय. याला उत्तर देताना फडणवीसांनी मोठं विधान केलंय. याचा अर्थ काय आहे ते या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळे सोयऱ्यांसाठीच्या अध्यादेशाचा मसुदा मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना सोपवला आणि एकच जल्लोष झाला. पण आता या मसुद्यावरून सरकारमध्येच मतभेद असल्याची चर्चा सुरू झाली आहे. याला कारण ठरलंय ते मंत्री छगन भुजबळ यांनी लोकमतच्या प्रतिनिधी सीमा आढे यांना दिलेल्या मुलाखतीत एक गंभीर आरोप केला आहे.
जेव्हा केव्हा सरकारमध्ये किंवा कॅबिनेटमध्ये असे निर्णय घेतले जातात तेव्हा तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही का? कारण निर्णय घेतल्यानंतरच.
हे एक कुठलाही हे जे आताचे जे काय झालेलं आहे, फक्त एकदा मला मला ते म्हणाले होते की बा त्यांचं असं म्हणणं आहे की त्या निजामशाहीमध्ये जे अडकलेले कागदपत्र आहेत आता तेलंगणामध्ये, त्याच्यामध्ये आमच्या नोंदी आहेत, त्याप्रमाणे आम्हाला नोंदी.
हं, हं.
तर म्हटलं करा, म्हणून त्यांनी समिती नेमली.
हं, हं.
पुढे मग ते वाढतच गेलं. मग सगळ्या मराठवाड्यातल्या लोकांना मराठा लोकांना द्या, मग सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना द्या, मग ते ओबीसीतच द्या, सगळ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्या.
हं, हं.
हे शेपूट वाढतच गेलं त्यांच्या मागण्याचं.
आता जे त्यांनी निर्णय
आणि आता जे शेवट आले की आता आमच्या सगळ्या सोयरे जे असतील त्यांना पण द्या, शंभर रुपयाचं शपथपत्र पण नाही, ॲफिडेव्हिट साध्या कागदावर द्या.
हं, हं.
आणि आम्ही सांगितलं हो,
तुम्हाला तेव्हाही विचारलं किंवा विश्वासात घेतलं नव्हतं का?
नो नो नो,
तुम्हाला न विचारताच हे सगळं.
कोणालाच नाही. क- कदाचित कोणाला, कदाचित उपमुख्यमंत्र्यांना घेतलं असेल, मला नाही माहिती.
मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा विश्वासात घेतलं नाही अशा स्वरूपाचं विधान भुजबळांनी केलंय. यामुळे खळबळ उडाली आहे. यानंतर तातडीने उपमुख्यमंत्री devendra fadnavis माध्यमांसमोर आले आणि त्यांनी ओबीसी आरक्षणावर थेट भाष्य केल्याने सरकारमध्ये काय चाललंय असा प्रश्न निर्माण झालाय.
आमचं सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील हे स्पष्टपणे अतिशय माहिती आहे की ओबीसी समाजाचं संरक्षण आपल्याला करावंच लागेल, त्यामुळे त्यांचीही भूमिका ही तशाच प्रकारची आहे. आणि मी अगदी स्पष्टपणे सांगू इच्छितो की जोपर्यंत भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आहे तोपर्यंत काहीही झालं तरी आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. उद्या जर अशी वेळ आली की आम्हाला ओबीसीला संरक्षण देता येत नाही, मी स्वतः जाऊन माझ्या वरिष्ठांशी बोलेन. पण काही झालं तरी ओबीसींना या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होणार नाही, ही भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका आहे. आणि भुजबळ साहेबांना देखील माझं सांगणं आहे, मी त्यांच्याशी स्वतः चर्चा करणार आहे.
जे काही त्यांचे आक्षेप असतील त्यांनी निश्चित सांगावे. जर कुठेही अन्याय होत असेल ओबीसीवर तर आपण निश्चितपणे त्याच्यामध्ये परिवर्तन करू, बदल करू, त्याच्यात आवश्यक त्या प्रकारे ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्या आपण करू. ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. प्रायमाफेसी आमचं मत अगदी स्पष्ट आहे आणि मुख्यमंत्र्यांचंही मत आहे की आत्ता जो काही घेतलेला निर्णय आहे तो कुठलाही सरसकट घेतलेला निर्णय नाहीये. ज्यांच्या एंट्रीज आहेत त्यांना सरळतेने कसं मिळेल सर्टिफिकेट, एवढाच हा निर्णय आहे. त्यामुळे जे काही मीडियामध्ये येत आहे, जे काही आकडे मीडियामध्ये येत आहेत, जे काही वेगवेगळे विषय मीडियामध्ये येत आहेत, या विषयांवर दोन्ही बाजूने म्हणजे ओबीसी समाजाच्या बाजूने किंवा इकडे मराठा समाजाच्या बाजूने रिॲक्शन देणं हे अत्यंत अयोग्य ठरेल. माझं मत अतिशय स्पष्ट आहे, सरकारची भूमिका बॅलन्स्ड आहे. सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही प्रोसेस सुरू केलेली आहे. त्यामुळे जे काही कायदेशीर प्रोसेस करून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे त्या संदर्भात राज्य मागासवर्ग आयोग पूर्ण कारवाई करत आहे. अशा परिस्थितीमध्ये यावर मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम बाळगला पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टी जोपर्यंत सरकारमध्ये आहे आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही.
एकूणच कुणबी प्रमाणपत्रातील सगळे सोयऱ्यांमुळे सरकारमध्येच मतभेद निर्माण झालेत, पण भाजप सत्तेत असेपर्यंत ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं स्पष्ट करत देवेंद्र फडणवीसांनी कुणाकुणाला मेसेज दिलाय याची चर्चा आता सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.